नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय मोडनिंब बाजारात. तर मित्रांनो, आज आपण मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आणि गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, अकलूज बाजार, बारामती बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घर बसल्या गायींच्या म्हशींच्या किमती आणि बाजारचे व्हिडिओ पाहायला मिळतात. तर आपण आज मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
लवळ.
लवळ. किती वेळाची आहे? तिसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला? दहा बारा दिवस. बघू शकताय मित्रांनो, तिसऱ्या वेताची गाय आहे, दहा बारा दिवस टाइम आहे. किती पिळली बाया दुसऱ्या येताला?
चोवीस प्लस.
चोवीस प्लस दुसऱ्या वेताला. बरोबर. किती किंमत सांगता हिची?
एक दहा.
एक लाख दहा हजार. बघू शकताय मित्रांनो, एक लाख दहा हजार किंमत चांगली आहे, दहा बारा दिवस टाइम आहे. चोवीस लिटर दुसऱ्या वेताला पिळलेली गाय आहे, आता तिसऱ्या वेताला आहे. लवळ. ही किती वेताची?
तिसऱ्या.
ही बी तिसऱ्या. हिला किती दिवस टाइम आहे अजून? दहा बारा दिवस. किती पिळली दुसऱ्या वेताला?
पंचवीस.
पंचवीस प्लस दुसऱ्या वेताला. दाताला दाताला दोन्ही पण जुळलेले आहे त्या. बघू शकताय मित्रांनो, तिसऱ्या तिसऱ्या वेताच्या काय ही पंचवीस प्लस पिळलेले. अं, काय सांगता हिचं?
एक वीस.
एक लाख वीस हजार. बरोबर. अं, कसा आहे आजचा बाजार?
बरं आहे.
बरा आहे. किमती काय वाढले त्या, कमी झाली त्या काय?
तुमची दुधाला रेट वाढले का वाढले?
दुधाला रेट वाढल्यामुळं वाढले त्या.
वाढले.
तरी कितीचा फरक पडलाय?
दहा वीस हजार.
दहा वीस हजारापर्यंत फरक पडलाय मित्रांनो. दुधाला दोन रुपये रेट वाढल्यामुळे गायीच्या किमतीत दहा ते वीस हजार रुपयाने फरक पडलाय. बरं, मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न पंचावन्न.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न. बरोबर. ते पलीकडली तुमच्याकडलीच आहे. किती येतात या इकडे. पहिला रोय बघा मित्रांनो ही. भया दाताला कसे आहे? दाताला दाताला दोन दात आहे मित्रांनो, पहिला रुपाडी आहे, बघू शकताय सडाला वगैरे. बरं, हिला किती दिवस टाइम आहे अजून?
तिला एक आठ दहा दिवस आठ दिवस.
आठ दिवस. दाताला दोषी आहे काय? दाताला दोषी आहे मित्रांनो. पहिला रो हिचं किती सांगताय?
तिच्या पंच्याण्णव.
पंच्याण्णव. पंच्याण्णव हजार किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकताय. त्यांनी मोबाईल नंबर पण दिलेला आहे. लगुळवरनं तीन गाय आले, जर कोणाला पाहिजे असतील तर संपर्क करू शकताय त्यांच्याशी. हो, नमस्कार बाया, कुठल्या गावचा आहे?
अकलूज.
अकलूज. दोन आणले त्या काय?
हो, दोन.
ही किती वेळाची आहे?
ही दुसरी होता.
दुसऱ्या वेताची. दाताला कशी आहे?
साईदाचे.
सायदाती. बघू शकताय मित्रांनो, दुसऱ्या वेताची गाय सडाला काशीला बघू शकताय, एक समान कॅरी पण सड आहे तिचं. विल आहे काय?
हा, तिसरा दिवस आहे आज.
आज येऊन तिसरा दिवस आहे. किती पिळली होती पहिला रोला?
पहिल्याला नऊ दहा नऊ दहा.
नऊ दहा नऊ दहा, मग अठरा वीस लिटर पिळले म्हणाय दोन टायमाला. बरोबर. खाली काय आहे?
कोण आहे?
खाली खोंड आहे मित्रांनो, येऊन तीन चार दिवस झाले. बरं, किती सांगता इथं?
किंमत सांगायला पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायला, त्यातनं कमी जास्त होईल. बरोबर. ही किती वेळ आहे?
ही तिसरी वेळ आहे.
तिसरं. ही बी will आहे काय?
का बरं?
ही गाभण आहे काय?
हा, दहा दिवस टाइम आहे.
दहा दिवस.
हो.
किती पिळले दुसऱ्या येताला?
बारा तेरा एका टायमिंगला पंचवीस सव्वीस.
बारा. एका टायमिंगला बारा तेरा, पंचवीस सव्वीस लिटर दोन टायमच दूध पिळलेली गाय आहे मित्रांनो तिसऱ्या हाताची. बघू शकताय, दहा पंधरा दिवस टाइम आहे. कासाला वगैरे. ह्याचं काय सांगताय?
हे सांगायला एकदा.
एक लाख दहा. एक लाख दहा हजार किंमत सांगितली याची. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नव्याण्णव अठरा सत्त्याण्णव.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नव्याण्णव अठरा सत्त्याण्णव. गाव अकलूज. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कुरडू.
कुरडू. दोन आणले त्या? बरोबर. किती वेळ येताची आहे?
पहिलो आहे दुसऱ्या हाताचा.
शिपायला आहे काय? दाताला कसे? दाताला चौशे. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
काय आठ दहा दिवस गेले.
आठ दहा दिवस. बघू शकताय मित्रांनो, पहिला रू दोन दात कालवड आहे, आठ दहा दिवस टाइम आहे. कासला वगैरे बघू शकता, अजून कास करणार आहे. अं, किती किंमत सांगता हिची?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार. बरोबर. किमती वाढली का काय गायींच्या?
हा, हल्ली.
मार्केट उचललंय म्हणायचं. बरोबर. किती तरी कितीचा फरक पडलाय?
एक दहा एक हजार.
दहा एक हजाराचा फरक पडलाय दोन रुपये वाढल्यामुळं. बरोबर. ही किती वेळ पाहिजे?
दुसऱ्या हाताचा आहे.
दुसऱ्या दाताला सहा दात. किती पिळलं पहिल्या रोला?
पहिलं नऊ दहा नऊ दहा.
नऊ दहा नऊ दहा, दोन टाइम अठरा वीस लिटर. बघू शकताय मित्रांनो कासला वगैरे. दहा बारा दिवस टाइम आहे, दुसऱ्या येतात आहे.
कास वगैरे सडाला बघू शकताय. ह्याचं किती सांगताय?
सव्वा लाख.
सव्वा लाख. कमी जास्त होईल.
होईल की.
जर द्यायचीच म्हणलं तर फायनल कोण आलं तर कितीला देणार?
द्यायची म्हणलं तर एक लाख रुपये आली.
एक लाख रुपयाला फायनल. बघू शकताय मित्रांनो, लाख रुपयाला फायनल द्यायचे असं म्हणणं आहे. मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याण्णव अडुसष्ट
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
ठीक आहे. गाव कुठलं म्हणला? कुर्डू. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. वेळ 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 करमाळा.
विहाळ करमाळा. बरोबर. किती वेळ येताचे ही?
हे दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या येताचे. पार्टी आहे काय?
हा.
किती दूध चालू आहे हिचं?
चालू दहा लिटर आहे.
दोन टायमाला दहा लिटर.
हा.
बरोबर. दाताला कशी आहे ही?
दाताला जुळले.
दाताला जुळले. बघू शकता मित्रांनो, पार्टी काय दुसऱ्या येताची, दाताला जुळलेले, दहा लिटर दूध चालू आहे. अं, किती किंमत सांगता येईल?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
हा.
त्यातनं कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त आहे.
बरोबर. ही किती येताची आहे?
ही दुसऱ्या येताची.
दुसऱ्या येताची. ही पार्टीच आहे.
हा.
हिचं किती दूध चालू आहे?
हिचं बारा आहे.
बारा लिटर दोन टायमाचं.
हा.
ही दाताला कशी आहे?
दाताला चार दात.
बघू शकता मित्रांनो, चार दात, दुसऱ्या येताची पार्टी गाय, बारा लिटर दूध चालू आहे. काय सांगता हिचं?
पंचेचाळीस सांगतोय.
पंचेचाळीस.
हा.
बरं, दोन्हीत फरक काय आहे किमतीत? गाईत काय फरक आहे? हिच्यात दहा कमी सांगितलं, हिच्यात दहा जास्त.
दूध हिला जास्त आहे, नवाट जास्त.
म्हणजे नवाट गाय आहे, म्हणजे जरा तरुण पण जास्त आहे, दूध पण जास्त आहे काय? बरोबर. ही
हे चार दात आहे.
ही चार दात आहे, आठ लिटर दूध, दुसऱ्या येताची आहे काय?
आठ लिटर दूध आहे. हा.
बरोबर. काय किंमत सांगितली?
हिचं पस्तीस.
पस्तीस हजार. बरोबर. कमी जास्त करून देणार.
हा, कमी जास्त.
गाव कुठलं मला? विहाळ.
हा.
मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस तेरा अठ्ठेचाळीस सत्याऐंशी.
पंच्याण्णव सत्तावीस तेरा अठ्ठेचाळीस सत्त्याऐंशी.
ठीक आहे. तर मित्रांनो, या तिन्ही पण पार्टी गाय आहेत त्या बघू शकताय. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. भया, किती वेळात आहे ही? किती वेळात आहे?
पाचव्या.
पाच वेळा. बरोबर. किती दिवस टाइम आहे याला?
हा, वासरू पहिलं राहायची कवळं वासरू आहे, बघितलं कळतंय.
पहिला रोय आहे. बरोबर. किती दिवस टाइम आहे याला?
त्याचं वरचा दिवस तेवढं राहिले, वर्षातले दोन गेले तर नऊ महिने दोन दिवस झाले.
वरचा दिवस राहिले तर नऊ महिने दोन दिवस. गाव कुठलं?
खंडाळे.
खंडाळे. पहिल्यावर कालवड आहे. दाताला कसा आहे?
दाताला चौथा आहे.
दाताला चौसा आहे, बघू शकताय. पहिल्यावर कालवड आहे. किती किती सांगताय?
तुम्ही काय नाही काय मी म्हणतो गिरायकाचं काय.
किती सांगताय ह्याचं?
इथं सांगतोय मग साठ हजार.
साठ हजार फक्त. साठ हजार किंमत सांगितली. पहिला रो चौसा कालवड आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याऐंशी सदुसष्ट ब्याण्णव बावीस पंच्याऐंशी.
सत्याऐंशी सदुसष्ट ब्याण्णव बावीस पंच्याऐंशी. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
मंगळ मंगळवाडा.
मंगळवेढा. बरोबर. किती वेळात आहे आई? पहिल्यावर दोन दात. किती दिवस टाइम आहे हिला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. बघू शकताय मित्रांनो, पहिल्यावर दोन दात कालवड आहे. कासला वगैरे बघू शकताय. किती सांगताय याचं?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव नव्वद त्रेपन्न बावन्न
अठ्ठ्याण्णव नव्वद त्रेपन्न बावन्न शहात्तर. ठीक आहे. पहिल्यावर दोन दात कालवड आहे मित्रांनो, बघू शकता. नमस्कार. कुठल्या गावात आहे?
पंढरपूर रांजणी.
पंढरपूर रांजणी. किती वेळात आहे आई? पहिला रो. दाताला कसे आहे? दोन दात. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
चार दिवस राहिले, चार
चार पाच दिवस. किती सांगता येईल? साठ हजार. बघू शकताय मित्रांनो, पहिलं रो कालवड आहे. साठ हजार किंमत सांगितली. किती आणले ते आज? तीन. कुठल्या कुठल्या? ही किती येताची?
तिसऱ्याच आहे.
तिसऱ्या येताची. पारखी आहे काय? किती?
महिना झाले.
दोन महिना झाले. तिसऱ्या येताची काय? दूध किती चालू आहे हिचं?
पंधरा लिटर.
दोन टायमाच पंधरा लिटर. किती सांगता हिचं?
पस्तीस.
पस्तीस हजार फक्त. पंधरा लिटर दूध. बरोबर. ती किती येताची?
तिसऱ्या आता ये झाली.
ही तिसऱ्या हाताला वेळ झाली का? किती पिळले दुसऱ्या हाताला?
पंचवीस लिटर.
पंचवीस लिटर दोन टायमाच पिळलेले दुसऱ्या हाताला. आता तिसऱ्या हाताला वेळ झाली. किती दिवस टाइम आहे हिला?
तिला दहा पंधरा दिवस आहे.
दहा पंधरा दिवस. बरोबर बरोबर. हे किती सांगताय?
सत्तर.
सत्तर हजार फक्त. सत्तर हजार किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकता. मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याण्णव बहात्तर अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर.
एक्क्याण्णव बहात्तर अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर सदुसष्ट. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मोडनिंब बाजारातील गायींच्या किमती कव्हर केलेल्या आहेत. अजून पुढील व्हिडिओमध्ये आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.